इथे बघा, रंग चेंज झालेला आहे. 20 मिनिटं बरोबर लागतात भाजून घ्यायला. तर हे काढून घेऊया आणि आपण खोबरं हे मी मिक्सरला बारीक करून घेतलंय, किसून पण तुम्ही घेऊ शकता. पाव किलो खोबरं आहे, किसणीवर किसू पण शकता. हे मी तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलंय, हे पण भाजून घेऊया. इथे बघा, खोबरं पण मस्त भाजत आले. अशा प्रकारे काढून घेऊया. आपलं खसखस खूप छान लागते करंजी खसखस. इथे पहा, ड्रायफ्रूटमध्ये बदाम काजू घेतले. तुम्ही पिस्ता भरपूर सारे आणखीन घेऊ शकता ड्रायफ्रूट, मनुके पण घेणार आहे. हे तुपामध्ये आपण तळून घ्यायचे. ते पाहू शकता, तूप गरम झालेलं आहे. तळून घ्यायचे ड्रायफ्रूट, तुकडे करून पण तळू शकता किंवा हे आता मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. बदाम पण आपण तळून घेऊया.
स्लो गॅसवर करा, काढून घेऊया. हे भाजून झालेलं आहे रवा, खोबरं, ड्रायफ्रूट. तर आता आपण हे सारण गोड होण्यासाठी पिठी साखर, तर मी हीच साखर दळणार आहे. वाटीचं माप घेते. इथे मी साखरेतच विलायची सोलून घेतलेली आहे आणि जायफळ थोडंसं किसून घेतलेलं आहे. हे मिक्सरला फिरवून घेऊया. आपलं हे मिश्रण गार झालेलं आहे. गार झाल्यावरच साखर मिक्स करून घ्या. हे पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे पाहू शकता असं होतं. तर तुकडे तुकडे, तर हे पण छान लागतं असं शेंगदाणे आपण कुटतो तसं. हे आपण मिक्स करून घेऊया. आपलं करंजी सारण तयार झालंय. हे पहा, 1 किलोच्या आसपास बनलेलं आहे. खोबरं 1 किलो, सगळं मिश्रण घातल्यामुळं मी काही मोजलेलं नाही, पण अंदाज मला वाटतो 1 किलो झाला असेल साखर वगैरे घालून. आणि हे बंद ठेवूया गार झाल्यावरती. आणि आपल्याला करंज्या करायच्या लागतील तेव्हा आपण पीठ वगैरे मळून मैद्याचं घेऊया. तर अशा प्रकारे करंजी सारण तयार आहे. खूप छान लागतंय, टेस्ट करून बघू शकता. करंजीला आपण पीठ मळायला घेऊया मैदा. तर हे तयार झालेलं आहे करंजी सारण. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. Welcome to my channel life with Ashwini. करंजीचं सारण झाल्यानंतर मी शंकरपाळी बनवत होते. तर हे बघा, तूप घेतलेलं आहे मापाने आणि मी अर्धा अर्धा किलोच्याच शंकरपाळ्या पण करत होते. आणि एका दिवसात आता सारण बनवून लगेच शंकरपाळी बनवायला घेतली. ही रेसिपी सगळं करायचं कसं हे आईने फोनवरती सांगितल्यामुळं पुन्हा एकदा आपल्या लक्षात असतंच, पण पुन्हा ते सगळं आठवायला कुणीतरी सांगितलं की पुन्हा आपण ते लक्ष देऊन करतो. मी तसंच केलं आणि छान झालेल्या शंकरपाळ्या पण. घरी यायला. इथे आपण तळण्यासाठी फॉर्च्यूनचं तेल घेतलेलं आहे. कढईत घालून ते तेल गरम करून घेऊया. पूर्ण 1 किलो मी टाकलेलं आहे आणि पीठ आता 10 मिनटं छान मुरलेलं आहे. तर हे असे 4 गोळे बनतात. आता आपण पोळी लाटून शंकरपाळ्या पाडून घेऊया. तर मी इथे शंकरपाळी कशाने कापते ते जरूर बघा. माझ्याकडे फिरकी होती, त्यानेच मी अशा बनवून घेतल्या.
ही रेसिपी मी अश्विनी अन्नपूर्णा चॅनलवर पूर्ण अपलोड केलेली आहे दिवाळीच्याच टायमात. तर माझ्या दिवाळीचा फराळ असा सुरू झालेला आणि स्टेप बाय स्टेप सगळं दसऱ्यापासून घराची साफसफाई, बिस्किटासारखे झालेले, एकदम सुंदर झालेल्या शंकरपाळ्या. लाईक करा. आणि आता पुढे मी सर्व बॅक टू बॅक करत होते, चकली बनवण्याचं, पुन्हा घरातली कामं, जेवण आवरत होते. बिझी राहिले दिवाळीमध्ये मी. ते तुम्हाला सांगेल मी. आपलं मन लागत नसेल तरी आपण मनाला तिथे मुद्दाम रमवायचं, कारण आपल्या जीवनात मी सांगितलं, दिवस रात्र समुद्रात जशा लाटा असतात तसेच जीवनामध्ये पण सुख दुःख हे चालूच असतं. आपण त्याला कसे सामोरे जायचं हे मी या प्रसंगातून शिकत होते ॲक्च्युली. आणि मी कामातच लक्ष देत होते, व्हिडिओ पण बनवत होते आणि दिवाळीचे पदार्थ पण बनवत होते. ते तुम्हाला मी येत्या दिवसांमध्ये सांगेल. तर अशा माझ्या मी 2.5 किलो शंकरपाळ्या अर्धा अर्धा किलो करून बनवत राहिले.
पाण्यात ती रिफ्लेक्स लाईट आली आहे ना?
हे पट्टे
हा, दिसते. फोकस लाईट आहे ना हो आकाशात.
सर्च लाईट म्हणतात त्याला.
आज भाऊबीज होती आणि सकाळी 4 वाजता मिस्टर तयारी वगैरे केली आणि दसऱ्याची तुम्ही बाईक बघितली असेल, आम्ही न्यू खरेदी केलेली. तर राईड करत ते गावी चाललेले. पूर्ण पहाटे पहाटेच त्यांनी आंघोळी वगैरे केली 3:30ला आणि 4ला ते निघून गेले. धन्यवाद.